रेमोलियन जिम्नॅस्टिक या प्रकारामध्ये शेगावचे अजय पहुरकर यांनी उत्तम कामगिरी करून केरळ येथे झालेल्या नॅशनल गेम्समध्ये गोल्ड मेडल प्राप्त करत शेगाव नगरीचे नावलौकिक वाढविले आहे. तर येत्या 11 आणि 12 मे रोजी हाँगकाँग येथे होणाऱ्या एशियन गेम्समध्ये तो भारताचे प्रतिनिधित्व करणार असून संपूर्ण जिल्ह्यातून त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. अजय पहुरकर हा अतिशय सर्वसामान्य घरातील व्यक्ती असल्याने त्यास शेगाव भाजपाकडून 51,000 रुपयांची आर्थिक मदतही करण्यात आली आहे. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री डॉक्टर संजयजी कुटे यांच्या सहकार्यातून शेगाव शहर भाजपाच्या वतीने 51,000 रुपयांची आर्थिक मदत देण्यात आली आहे. शेगाव शहरातील प्रशिक्षक विजय पहुरकर यांचा मुलगा अजय पहुरकर यांची हाँगकाँगमध्ये होणाऱ्या आशियाई स्पर्धेसाठी ट्रेम्पोलियन जिम्नॅस्टिक खेळामध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणार असल्याने त्याचे सर्वच स्तरातून कौतुक वर्षाव होत आहे. तर या आर्थिक मदतीबद्दल विजय पहुरकर यांनी आमदार तथा माजी मंत्री डॉक्टर संजयजी कुटे, शरद सेठ अग्रवाल यांच्यासह शहर भाजपाचे आभार या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.